नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? शुभ दुपार सगळ्यांना. तर व्हिडिओ काढायला लेट झालं जरा, बारामतीला वगैरे जाऊन आलो. म्हणजे लसूण आणलं रात्री, पॅकिंग केलं. सकाळी जेवढं पॅकिंग होतं ते मॅडमचं वेगळंच टाकलं, आता भवानीनगरचं वेगळंच टाकायचं. एक पोतं लसणाचं आणलं होतं. एकच मिनिट तुम्हाला दाखवते लसूण. हा आपला लसूण आहे गावरान, पंचवीस किलो आणला होता. त्यातला एक बारा तेरा किलो पॅक केला आहे, बाकीचा आहे तो पण पॅक करायचा आहे. पण हा असा आपला गावरान पद्धतीचा लसूण आहे. आता दिवाळी आली आहे, दिवाळीला चिवडा वगैरे जर खमंग करायचा म्हणलं तर लसूण लागतो या. आणि लसूण इथून पुढं महाग होतो, कारण लागणी वगैरे पण सगळे आता म्हणजे लसूण लावायचं दिवस आतापासून चालू झालं. इथून पुढे एक महिनाभर लसूण लावतात, तर त्याच्यामुळं. आणि लसूण दिवाळीत वगैरे पण सगळ्या पदार्थाला लागतो. शेव करायची म्हणलं, चिवडा करायचं म्हणलं, सगळ्या पदार्थांना लसूण लागतो. लसणाशिवाय काय चव येत नाही. तर तो आता जायला सुरुवात झाली. इकडे जे पाच सहा कुरिअर आहेत ते ह्या पिशवीत भरल्यात इथं. इकडे ह्यांचं पण आवरले. काय म्हणता?
काय नाही, जायचं कुर कुरिअरला बारामतीचं टाकून आलो, लसूण आणला.
हो,
आता जायचं तेलाचा डबा आणायचा, मस्तपैकी लोणचं पॅकिंग करायचं छानपैकी. एक लोणच्याची तीस एक किलोची आणखी ऑर्डर पॅकिंग राहिली, बॉक्स संपलेले, बॉक्सची ऑर्डर दिली. त्याच्यानंतर भरणीची शंभर ऑर्डर दिली, अर्धा किलोची शंभर ऑर्डर दिली, एक एक किलोची शंभर ऑर्डर दिली, अर्धा किलोची शंभर ऑर्डर दिली, पावशेरची लोणच्याची शंभर ऑर्डर दिली.
आज जरा जास्त काम होतं,
पावशेर म्हणजे एका दुकानदाराला होलसेलमध्ये पुण्यामध्ये वन टाईम विकायला पाहिजे, पन्नास भरणी द्यायची आहे आणि पन्नास भरणी एक्स्ट्रा आणली आहे असं म्हणून, कारण की पन्नास भरणीची ऑर्डर देत येत नाही ना, म्हणून शंभर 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 भरणीची ऑर्डर दिली.
घेत नाहीत ते.
तर आपल्याकडे खूप लोणचं शिल्लक आहे, तर लोणच्याची ऑर्डर तुम्ही देऊ शकता. आता कसं नवरात्राचं दिवस गेले, त्याच्यामुळे आता लोणच्याला आपल्याला ऑर्डर यायला लागली आहे ना.
हो, लोणच्याला भरपूर ऑर्डर यायला लागल्या आणि कुरिअरला हे जाऊ शकतात, पण जरा बँकेत पण काम आहे.
चला.
म्हणजे मी लागते तिथं म्हणून मी पण चालले आहे. बारामतीहून आलो, बारामतीला पण एक पोतं घेऊन दोघंच गेलो होतो, ती भरण्यांची ऑर्डर दिली. आता परत मी जायचं भवानीनगरला, कुरिअर टाकायचं, तेलाचा डबा आणायचा, तेल गरम करायचं, लोणचं पॅकिंग करायचं, भरपूर काम आहे. तर चाललोय आता. सगळं घेतलं ना, पॅन कार्ड घेतलं.
हां
बरं बरं. तर छोटासाच व्हिडिओ होतोय. आल्यानंतर परत ह्यांना उपवास होता, ह्यांचं फराळीचं सगळं केलं, जेवण केलं, भांडी घासली, कपडे धुतली, परत आवरलं. आता अजून घर झाडायचं पुसायचं राहिलेलं आहे, पण ते आता आल्यानंतर बघूया. परत उशीर झालाय, परत दोनच्या पुढं पोस्टाची पार्सल काय घेतली जात नाही, तर बुकिंगच करत नाहीत. त्याच्यामुळं आता दोनच्या अगोदर पोस्टाला जाणं पण गरजेचं आहे. तिथली सगळी कामं आवरून परत घरी येऊन पॅकिंगला बसायचं आहे की नाही. हो, असं द्या. ती काय लावलं तसलं?
लय ऊन पडले, चटकते.
<laughs> ऊन पडलेलं आहे. हो, मीच घेते हातात.
बरं घे बस.
बरं चला, बाय सगळ्यांना. छोटासाच काढला व्हिडिओ. Bye bye.